झाली नवरा नवरी सजवून. <laughs> तर आज तुळशीचे लग्न आहेत मित्रांनो. तर आज गावाकडचे मित्रांनो तुम्हाला तुळशीचे लग्न, गावाकडे तुळशीचे लग्न कसे लावतात तुम्हाला बघायला भेटतील. प्रत्येकाच्या घरामध्ये आम्ही लग्न लावतो तुळशीच्या. प्रत्येकाच्या घरात आमच्या गावात जे जे घरं उघडी आहेत त्यांच्या त्यांच्या घरात आम्ही मित्रांनो तुळशी लग्न लावतो. आता आपण कालकावाडीमध्ये आहे. इथं आजी मित्रांनो, इथं आजी आपल्या आजीबाई इथे तुळशी नवरा नवरी सजवत आहेत तुळशीमध्ये.
अरे थांब, मी करा नाही ठेवला अजून.
नाही असून द्या, फक्त दाखवायचं आपल्याला काय करता होते आपण गावाला.
बरोबर आहे, पण करा ठेवायचं आहे.
नाही बघा अशा तऱ्हेने आपल्या मित्रांनो गावाला तुळशीमध्ये तुळशी लग्न लावतात बघा, नवरा नवरी. हा केळीच आहे ना आजी तो? बघा चला येतो मी नंतरला, लग्न लावायचो नंतर नंतर.
5 hours later.
तर मित्रांनो आता आपल्या वाडीतले सर्व माणसं जमा आलेत आणि आता मित्रांनो आपल्या वाडीमध्ये आपला मारुती मंदिर आहे. मारुतीच्या मंदिरासमोर मित्रांनो आपलं तुळस आहे, तिथे मित्रांनो पहिला आपण लग्न होणार, नंतरला आपल्या वाडीमध्ये फिरणार. आणि हा आपला मित्रांनो मारुतीचं मंदिर. बरंच आपल्या वाडीतली मंडळी जमा आले. <laughs> आणि आपला मारुतीचं मंदिर, हा आपला मारुतीचं मंदिर बघा मित्रांनो. चला
बुवा रामकृष्ण.
रामकृष्ण हरी. सावधान
श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडविनायकमं चिन्तामणि तेवरं लेण्याद्रि गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरं ओदरौ ग्रामे रांजणसुतं गणपती कुर्या सदा मंगलं शुभमंगलं
शुभमंगल सावधान
सिंधु सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरण्य महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रावेरी
सरस्वती
पडदावरती घ्या, दिसते सर्व.
सुरनदी ख्याती जया गंडती पूर्णा पूर्ण समुद्र सरिता कुर्या सदा मंगलम शुभमंगलम.
सावधान.
वामन्य रखुमाई
पुंडलिकाच्या भेटी ब्रह्मालिका चरणी वाये जीवा गौरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा रखुमाई वल्लोबा राईच्या वल्लोबा पारे जीवलगा. जय देव जय देव. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.
जय देवा बजरंगबली. ईश्वरा घरापडकर कदमवाडी ग्रामस्थ मंडळाने आपल्यासमोर हा 100 नारळ दिलेला आहे. आमच्या घरातील सर्वांना सुखपती दे. ईदपासून मुंबईपर्यंत सगळ्या आनंद दाखव आणि हार्दिक नारळाचा मान्य करून घे. हा
लग्नाची पेढे, लग्नाची पेढे. चला आपल्या मारुतीच्या मंदिरामध्ये मित्रांनो लग्न लावून झालं तुळशीचं. आता आपण कालकावाडीमध्ये जाऊया. कालकावाडीमध्ये आपलं कालकाजीचं मंदिर आहे, तिथे आपण लग्न लावू. मग आपल्या वाडीमध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये फिरणार आपण. ओके चला.
सगळ्यांना मिळाले ना?
ए सर्वांना पेढे भेटले का पेढे? चला कालकाई देवीच्या मंदिरात आलो होता. तर मित्रांनो आता आपण आलो आपल्या कालकाईच्या मंदिरात. आपल्या मारुतीच्या मंदिरात आपण लग्न लावलं तुळशीचं. आता आपल्या कालकाई देवीच्या मंदिरात तुळशी लग्न होणार, नंतर आपल्या वाडीमध्ये सर्वांच्या घरामध्ये फिरणार आहे. तर ही आपली नवरी. नवरा कुठं आहे? नवरा कुठं आहे? नवरा कुठं आहे? <laughs> तर चला मित्रांनो आता आपल्या कालकाई देवीच्या मंदिरामध्ये तुळशीचं लग्न लावू आणि मग इकडं आपण वाडीमध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये फिरणार आपण. चला. सावधान.
श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं मल्हारो मुरुडविनायकं चिंतामणि सेवरं लेण्याद्री गिरिजात्मतं सुवरितं विघ्नेश्वरं देवसरं नामे संस्थितो गणपती कुर्यात् सदा मंगलं.
शुभमंगलम सावधान.
रुक्मिणी सनयनी देवो
चिंता करी ही कन्या
सगुणावरा नृपवरा कवनाशी म्या देई दे आकार एक विचार वरा त्यासी समर्पू म्हणे रुक्मा पुत्र वडील त्यासी पुसणे
कुर्या सदा मंगलम सावधान.
शुभमंगलम 28.
उभा वामन्य रखमाई शोभा पुंडलिकाच्या भेटी ब्रह्मालिगा चरणी वाये दिवा उदारी जगा जय देव जय देव.
रोशन बोल आता म्हणा वराड घाटाला लागलाय.
<laughs> मी बोलणारच होतो आता. आता वराड घरात घेऊन चाललो आता घरात. तर चला आता मित्रांनो, आता आपल्या वाडीमध्ये सर्वांचे लग्न लावून झाले तुळशीची. आता आपण चाललो आपल्या घरी, पूर्ण वराड घेऊन चाललो आपल्या वाडीतला. <laughs> तर चला आता आपल्या घराचा लास्टचा असेल तुळशीचं लग्न, मग तुळशी लग्न समाप्त आपल्या गावातला.
मग वरात गाजवायचे आहे.
डीजेला लावेन. सावधान.
स्वस्ती श्री
नायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं मणि देवदं गिरिजाननं विघ्नेश्वरं मोदरं नमो सदा मंगलम शुभमंगलम सावधान.
28 विटवरी उभा.
तर मित्रांनो, तुम्ही रात्री आपली व्हिडिओ बघितला असेल. आता संध्याकाळ झाले, दुसऱ्या दिवसाची संध्याकाळ झाली, दुसरा दिवस आज. तर कालचं तुम्ही मित्रांनो आपल्या गावातल्या मित्रांनो आपल्या तुळशीचे लग्न बघितलं असेल. आपल्या गावातले मित्रांनो आपल्या वाडीमध्ये आपण जे गावामध्ये तुळशी लग्न लावली ते तुम्ही बघितलं असेल. म्हणजे आपण गावाला काय मित्रांनो, गावाला कशी पारंपरिक पद्धतीने आपले सर्व सण साजरे करतो, तशाच मित्रांनो पद्धतीने आपले गावामध्ये आपण सण साजरे करतो. पुढच्या वर्षी प्रयत्न आपण करतो आहे की आपल्याला पंढरपूरला जायचं आहे. ह्या लोकं जशी यांची गाडी निघते पंढरपूरला ह्या कार्तिकी एकादशीला जी लोकं जातात पंढरपूरला, तर पुढच्या वर्षी प्रयत्न करतो आपण की जाऊ पंढरपूरला आपण. तर चला, काल जे आपण गावामध्ये मित्रांनो आपण तुळशी लग्न लावले ते मस्तपैकी पार पडलेले आहेत आणि थोडीफार मजा असते. बऱ्यापैकी पोरं आपल्या वाडीत जरा कमी पोरं आहेत, त्यामुळे थोडी आपल्याला ज्या तऱ्हेने जी मजा करायला पाहिजे तेवढी करता मजा येत नाही. पण आपली पारंपरिक पद्धत जी आहे, जे पिढ्यानपिढ्या चालत आले ती ती प्रथा आपण जपतोय, ती मोठी गोष्ट आहे. भले ती स्टार्टिंगला जी मजा करायची पहिली पूर्वीची माणसं तशी करता येत नाही आपल्याला, पण जी आहे परंपरा प्रथा जी पहिल्यापासून चालली ती आपण जपत आलो आहे आणि अजून पुढेही जपत राहू आपण. तर अशा तऱ्हेने आपल्या गावातल्या मित्रांनो तुळशी लग्न झालेत, सर्वांची तुळशी लग्न लावून झालेत. तर चला मित्रांनो, हेच तुम्हाला दाखवत होतो आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून गावाकडे आपण तुळशी लग्न कशी करतो, तर ती आपण लावलेत. तर चला आता ही व्हिडिओ तर थांबवतो. व्हिडिओ कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटू असेच कोणत्या एक नवीन व्हिडिओ. तोपर्यंत गुड बाय, टेक केअर.